नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कच्च्या फणसाची भाजी किंवा फणसाच्या कुयरीची भाजी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता सर्वप्रथम आपण फणस घेतले, इथं कच्चा फणस घेतलेला आहे. याला फणसाची कुयरीसुद्धा काही लोक म्हणतात किंवा फणसाची कैरी म्हटलं तरीसुद्धा चालेल. ते आता आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. याचे छोटे छोटे पीसेस तयार करून घेणार आहोत आपण. आता आपले हे जे फणसाचे तुकडे आहेत कट केलेले ते आपण कुकरला लावून घेणार आहोत. कुकरला आपण छान असं शिजून घेणार आहोत. आता आपले फणसाचे जे तुकडे आहेत ते छान असे उकडून तयार आहेत मस्त. आता आपण हे याचे जे साली आहेत वरच्या ते आपण कट करून घेणार आहोत. सुरीच्या साहाय्याने ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत. हे उकडून जर याच्या साली काढल्या तर त्या इझी जातात काढायला. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्या सर्व साली अशा काढून घ्यायच्यात. हे थोडंसं मधलं नारसुद्धा तुम्ही काढलं तरी चालेल. हे अशा पद्धतीने आणि हे कुस्करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व फणसाचे आपले तुकडे जे आहेत ते साली काढून बाजूला करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला फणस असा त्याच्या साली पूर्ण काढून मी इथे स्मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता एक चमचा जिरे घालणार आहोत, चार पाकळ्या लसूण, दोन हिरवी मिरची बारीक चिरलेली, कढीपत्ता आणि मीडियम साईजमध्ये मीडियम साईजचे दोन कांदे ते आपण बारीक चिरून घेतलेले ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आपला कांदा छान असं परतून झाला की आता आपण याच्यामध्ये मसाला ऍड करणार आहोत. इथे अर्धा चमचा हळद, आपण मिरची घातले तरी सुद्धा तुम्ही लाल मिरची पावडर तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालणार आहे. इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे, गरम मसाला अर्धा चमचा आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं.
मसाले मिक्स करून झाले की त्याच्यामध्ये आपण हे जे फणसाचा जो गर आहे तो घालून घ्यायचे, हे अशा पद्धतीने. हे सुद्धा छान असं परतून घ्यायचे. आता इथे आपण याच्यामध्ये इथे मी अर्धा वाटी ग्रीन पीस घेतलेत, ते आपण घालणार आहोत. सुद्धा छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. भाजी छान असं मिक्स करून घ्यायचे. आता एक पाच मिनिटं आपली भाजी जी आहे ती आपण लो फ्लेमवरती शिजू देणार आहोत. आता आपली भाजी अशी मस्त तुम्ही पाहू शकता छान अशी तयार आहे. वाव, मस्तच. आता तुम्ही पाहू शकता आपली फणसाच्या कुयरीची भाजी अशी तयार आहे. ही भाजी टेस्टिंगला खूपच छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.